नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण स्पर्धा परीक्षा गणित या विषयातील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पोलीस भरती, तलाठी भरती, लिपिक सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. तर हे प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे ते पाहणार आहोत आपण. चला तर पाहू. पहिला प्रश्न आहे 16, 32, 36, 48 व 56 चा लसावी काढा. विद्यार्थी मित्रांनो, लसावीला संख्येने भाग जात असतो. लसावी पर्यायामध्ये दिलेला आहे आणि लसावीला संख्येनं भाग जातच असतो. या दिलेल्या संख्येमध्ये 36 एक संख्या अशी आहे की जिला 9ने भाग जातो. 9न भाग, 36न भाग जाणाऱ्या संख्येला 9न पण जात असतो. ह्याच्या अंकाची बेरीज 9 आहे, तर लसावीची पण बेरीज 9च असली पाहिजे. लसावीच्या अंकाची पण बेरीज 9च आली पाहिजे. एकही संख्या 9न भाग जाणारी असेल तर लसावी फिक्स 9न भाग जाणार असतो. तर अंकाची बेरीज जर केली आपण पहिल्या पर्यायामध्ये 6 आणि 1 7 आणि 2 9, तर याची बेरीज 9 लागते, पुढची कुठलीच 9 लागत नाही. हे 5 आणि 2 7 9 नाही, हे 2 9 नाही, 6 आणि 7 13 आणि 2 15, हे पण 9 नाही. तर एकच पर्याय येईल आपला 2016. तर याच्या अंकाची बेरीज 9 येते, 6 आणि 1 7 आणि 2 9, 9 न 36ला भाग जातो. म्हणजे 36 भाग जाणाऱ्या प्रत्येक संख्येला 9 भाग जाईल. त्यामुळं ज्याच्या अंकाची बेरीज एका बी संख्येच्या अंकाची बेरीज 9च्या पटीत असेल तर त्याचा लसावी पण 9च्या पटीतच असेल. इतक्या सोप्या पद्धतीनं काही न करता हा प्रश्न आपल्याला सोडवता येईल. यानंतरचा प्रश्न आहे, एका नावेतील सर्व मुलाचं सरासरी वजन 24 किलोग्रॅम होते, त्यापैकी 12 मुलाचं सरासरी वजन 30 किलोग्रॅम होते व बाकीच्या राहिलेल्या मुलाचं सरासरी वजन 22 किलोग्रॅम होते. तर त्या नावेत एकूण मुले किती होते असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. चला तर हा प्रश्न केवळ सरासरीवरून कसा सोडवायचा ते पाहू आपण, केवळ सरासरीवरून. तर सर्व मुलाचं सरासरी वजन 24 किलोग्रॅम होतं, त्यापैकी 12 मुलाचं आहे, म्हणजे 12 ही मुलं दिलेली आहेत. तर दिलेल्या मुलाची सरासरी इथं लिहू आपण, दिलेली सरासरी, दिलेली मुलं, दिलेल्या मुलांची सरासरी आपण लिहू. दिलेली मुले फक्त सरासरी लिहायची आपल्याला. दिलेली मुलं 12 आहेत आणि उरलेली मुले किंवा उर्वरित मुले, उरलेल्याची सरासरी 30 आहे म्हटलंय. आणि सर्वांची दिलेली ही 12 मुलं आहेत, ही वर लिहू आपण. दिलेल्या मुलाची सरासरी 24 किलोग्रॅम आहे.
सॉरी, दिलेल्या मुलाची सरासरी 12 किलोग्रॅम आहे, सॉरी, दिलेल्या मुलाची सरासरी 30 किलोग्रॅम आहे आणि उरलेल्याची सरासरी 22 किलोग्रॅम आहे आणि सर्वांची सरासरी मिडलला लिहायची आहे, सर्वांची सरासरी 24 किलोग्रॅम आहे, ही मिडलला लिहायची आहे आपल्याला. आणि याच्यातला क्रॉस डिफरन्स पाहायचा असा क्रॉस डिफरन्स पहा, तर 24मधून 22 गेले तर 2 राहील आणि 30मधून 24 गेले तर 6 राहील. आता दिलेली मुलं 12 आहेत, दिलेल्या मुलाची सरासरी 12 मुलाची सरासरी 30 आहे, उरलेल्या मुलाची 22 आहे आणि सर्वांची 24 आहे. दिलेली मुलं 12 आहेत, तर ही दिलेली मुलं जी आहेत याचा रेशो 2 आला आहे, याचं गुणोत्तर 2 आलं आहे, तर याच्या 6 पट हे दिलेले आहेत, गुणोत्तराच्या 6 पट आहेत. मग ह्या उरलेल्याचं गुणोत्तर 6 याच्या 6 पट, 6 6 किती तर 36, म्हणजे उरलेली 36 आहेत आणि दिलेली 12. आपल्याला एकूण मुलं विचारलेत, एकूण बरोबर दिलेली 12 आणि उरलेली 36 किती आली तर 48 मुलं आली. एकूण किती मुलं आली 48. इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुलाच्या जन्माच्या वेळी अनंताचं वय 32 वर्ष होते. मुलाच्या जन्माच्या वेळी अनंताचं वय किती होतं तर 32 वर्ष होतं. 5 वर्षांनी अनंताचं वय मुलाच्या तिप्पट होईल, म्हणजे आजच्या पुढं 5 वर्षांनी अनंता म्हणजे वल्लाचं वय तिप्पट होईल, तर त्यांची आजची वय कोणती म्हणले? आजची विचारलेत म्हणजे आजची पर्यायामध्ये नक्की आहेत आणि मोठं आहे ते वल्लाचं वय अनंताचं असेल, लहान आहे ते मुलाचं असणार आहे. आणि कसं म्हटलं 5 वर्षांनी तिप्पट होईल मुलाच्या अनंताचं वय, म्हणजे वल्लाचं 5 वर्षानंतर तिप्पट होणार आहे. तर पर्यायामध्ये आजचे दिलेले आहेत, मग 5 वर्षांनी दोघांचे बी 5 5 वाढतील. आपण 5 पर्यायामध्ये जर मिळवलं आणि ज्या ठिकाणी तिप्पट होते त्या ठिकाणी थांबवू आपण. तर 43 आणि 5 48, आज जर अनंताचं 43 असेल तर 5 वर्षांनी 48 होईल आणि आज अनंताचं 11 असेल तर आज मुलाचं 11 असेल तर 5 वर्षांनी 16 होईल आणि हे 16ची तिप्पट 48 आली, म्हणजे मुलाच्या तिप्पट अनंताचं वय आले. याचाच अर्थ आज त्यांची वय 43 आणि 11 आहेत. तर इतक्या सोप्या पद्धतीचा हा प्रश्न आहे. 5 वर्षांनी तिप्पट होईल म्हणल्यावर 5 5 मिळवून बघायचं दोघांमध्ये, तर मुलाच्या वयात बी 5 मिळवलं तर आलं 16 आणि वल्लाच्या वयात बी 5 मिळवलं तर 48 आलं. मुलाच्या तिपटीनं वल्लाचं वय आहे तर 16 त्रिक 48 आहे. यावरून आज त्यांची वय किती आहे तर 43, 11. तर एवढ्या सोप्या पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला सोडवता येईल.
यानंतरचा प्रश्न आहे, जर एचा पगार बीच्या पगारापेक्षा 50% जास्त आहे, एचा पगार बीच्या पगारापेक्षा 50% जास्त आहे, तर बीचा पगार एच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे? तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रकारचा प्रश्न जास्त करून पडतो. तर चला तर पाहू. एचा पगार बीपेक्षा 50% जास्त आहे असं दिलं आहे आणि जास्त दिलं आहे आणि विचारले का एचा पगार बीचा पगार एच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे, कमी विचारले. कमी विचारले याचा अर्थ कसा असतो, कमी विचारलं तर दिलेल्या टक्क्यापेक्षा कमी उत्तर आलं पाहिजे. तर दिलेलं टक्के 50 आहे आणि कमी विचारले, कमी किती आहे असं विचारले तर 50%पेक्षा कमी उत्तर आलं पाहिजे. त्यामुळं हा तर गेला, 50%पेक्षा कमीच आलं पाहिजे. जेवढ्याला तेवढं तर अजिबातच येणार नाही, 50%ला 50% तर येणारच नाही. कमी विचारलं की ह्या दिलेल्या टक्क्यापेक्षा कमी उत्तर आलं पाहिजे, म्हणजे एकच ऑप्शन आला 33.1/3%. आणि दोन ऑप्शन असतील तर आपल्याला सोडवावं लागेल, पण एकच ऑप्शन असेल तर सोडवण्याची पण गरज नाही. तर कमी विचारलं की दिलेल्या टक्क्यापेक्षा कमी उत्तर असलं पाहिजे. आता याला सोडवू आपण. तर याला सोडवायचं कसं, तर पहिल्या सेंटेन्समध्ये, पहिल्या वाक्यामध्ये 50% जास्त आहे असं दिलं आहे, तर हे टक्के वर लिहायचं, 50% जे जास्त आहे तर टक्के लिहायचं आणि जास्त म्हणलं की छेदात 100मध्ये मिळवून लिहायचं हेच आपल्याला. तर 100 अधिक टक्के म्हणजे 100 अधिक 50 म्हणजे 150 येईल आणि गुणिले 100 एवढंच कॅल्क्युलेशन करायचं आहे. आणि इकडं शेकडा कमी असं लिहायचं, कमी विचारलं आहे म्हणून झालं एवढंच लिहायचं आहे. तर हे 0 0 कटेल, 5ने याला भागलं तर 5 त्रिक 15 आणि 3न 100ला भागलं तर 33 त्रिक 99, 33चा भाग बसेल आणि एक बाकी उरणार आहे, 3 याला भागायचं राहते, म्हणजे 33.1/3% आपलं फायनल उत्तर येऊन जाईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1, 2, 3, 4 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची बेरीज किती असं आपल्याला विचारले. तर हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरायचे, म्हणजे रिपिटेशन येऊ द्यायचं नाही. आणि आपल्याला माहीत आहे 4 अंकाच्या 24 संख्या बनत असतात, 4 अंकाच्या, 4 अंकापासून 24 संख्या बनत असतात. तर इथं 1 2 3 4 अंक आहेत, 4 अंकाच्या 24 बनतात, 4 अंकाच्या म्हणजे एक एक अंक पहिल्यांदा घेऊन प्रत्येकाच्या 6 6 बनतात, प्रत्येकाच्या किती बनतात, 6 6 बनतात. म्हणजे 1 पासून 6 बनतील, 1 पहिल्यांदा घेऊन, 2 पहिल्यांदा घेऊन 6, 3 पहिल्यांदा घेऊन 6 आणि 4 पहिल्यांदा घेऊन 6.
त्यामुळं याला आपल्याला दोन पद्धतीनं सोडवता येईल. प्रत्येकाच्या 6 6 बनतात म्हणून 6 4 टाईम लिहायचं, 4 अंक आहेत म्हणून 6 4 टाईम किंवा 66 66 किंवा 6 6 6 6 आणि गुणिले दिलेल्याच अंकाची बेरीज करायची. दिलेले अंक 1 2 3 4 आहेत तर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 जर आपण केलं, याची जर आपण बेरीज केली 1 2 3 3 6 4 10, 10ने सरळ याला गुणायचं, 10ने गुणायचं म्हणजे याच्यावरच 0 बसला, 6666वरच 0 बसेल, 6666वर 0 म्हणजेच किती आलं 66,660 आली बेरीज फायनल. इतक्या सोप्या पद्धतीनं आपल्याला याची बेरीज करता येते. ही 24 संख्येची बेरीज आहे. तर डायरेक्ट आपण बेरीज काढली, संख्या काढल्याच नाहीत. किंवा याला एक दुसरी सेकंड मेथड आहे, तर अंकाची बेरीज करायची. अंकाची बेरीज इथे 10 आणि 4 अंकाच्या 24 बनतात, म्हणजे प्रत्येकाच्या 6 6 बनतात आणि अंकाची बेरीज 10 येते. मग 10 या 6ला जर गुणलं तर 10 सखी 60, म्हणजे असं कडेला लिहायचं आणि सरकतं सरकतं लिहायचं आहे आपल्याला. 4 अंक आहेत म्हणून 4 वेळा सरकतं लिहायचं. हे 60 एकदा, 60 दोनदा, हे 60 तीनदा आणि 60 चारदा. वाटल्यास इथल्या जागा रिक्त शून्यानं भरून टाकू आपण. इथे 1 0, इथं 2 0 देऊ आणि इथं 3 0 देऊ आणि सरळ बेरीज करा. ही पण बेरीज तेवढीच येईल. 0, हे 6, हे 6, हे 6 आणि हे 6. तर ही आली सर्व चार अंकीपासून बनणाऱ्या 24 संख्येची बेरीज 66,660. तर इतक्या सोप्या पद्धतीनं आपल्याला दोन्ही सोप्या पद्धतीने हे उदाहरण सोडवता येईल. चला तर यानंतरचा प्रश्न अतिशय सोपा. एका दुकानदाराने 1/3 वस्तू 16% नफ्यानं विकल्या व उर्वरित वस्तू 10% नफ्यानं विकल्या तर त्याला किती टक्के नफा होईल? 1/3 म्हणजे 3 भागापैकी एक भाग 16% विकला त्यानं. चला तर पाहू हा प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीनं आपण सोडवू. तर 3 भागापैकी एक भाग त्यानं 16% नफ्यानं विकला. 3 इक्वल भागापैकी एक भाग 16% विकला. समजा हे 3 भाग आहेत, 3 भागातला एक भाग त्यानं 16% विकलाय, 16% नफ्यानं विकला, 3 भागापैकी एक भाग. आणि उर्वरित वस्तू 10% नफ्यानं विकल्या. 3 भागापैकी एक भाग 16% विकला म्हणजे उरले किती? 2 भाग उरले. 3 भागापैकी एकच भाग 16% विकला, उरले किती भाग? 2 भाग उरले. ते दोन्हीच्या दोन्ही भाग 10-10% विकले त्यानं, 10% नफ्यानं विकले. मग आता सगळा नफा किती झाला तर कसं पाहावं लागेल, हे याची सगळी बेरीज करायची. सगळं नफ्यानंच विकले. पहिला भाग 16% आणि उरलेले 2 भाग, 3 भाग होते, त्यातला एक भाग 16% 2 भाग 10% विकले. 16 10 26 10 36% झाले. 36% झालं पण हे भाग 3 आले म्हणून याला 3ने डिवाइड करावं लागेल आणि 3नं 36ला जर भागलं तर किती आलं तर 12%. 12% काय झालं तर नफा झाला, त्याला 12% नफा झाला. केवळ एवढं सोडवायचं आहे आपल्याला, जास्त सोडवायची गरज नाही. तर पर्याय क्रमांक 1 याचं करेक्ट उत्तर आलं.
चला तर पाहू यानंतरचा प्रश्न. 625 रुपयाची रक्कम 2 वर्षात चक्रवाढ व्याजाने 676 होते. म्हणजे ही व्याजासहित होते. 625 रुपयाचं 2 वर्षात 676 व्याजासहित होते, तर व्याजदर काढा, म्हणजे हे रास होते. तर व्याजाचा जो दर आहे तो आपल्याला काढायचा चक्रवाढ व्याजाचा. तर चला तर पाहू याला अतिशय सोप्या पद्धतीनं कसं सोडवायचे. तर मुद्दल असं लिहू आपण. मुद्दल किती होतं तर 625 रुपये होतं आणि व्याजासहित झाली ती रास झालेली असते. रास झाली 676, पण किती वर्षात झाली हे महत्त्वाचं आहे. किती वर्षात झाली ही रास? 2 वर्षात. 2 वर्षात झाली. किती वर्षात झाली? 2 वर्षात. 2 वर्षात म्हणलं की सरळ यांची आपण काय करायचे, वर्गमूळ घ्यायचे असतात. तर 625चं वर्गमूळ आलं 25 आणि 676चं किती आलं तर 26. याचा अर्थ काय, 2 वर्षात एवढं झाले म्हणजे 25वर 26 रुपये, 25 रुपयाचे 26 झाले, म्हणजे 25वर 1 रुपया व्याज आला. म्हणजे याचा काय दोन्हीतला फरक बघायचा आहे, फरक याच्यातला फरक बघायचा आहे. तर 1 रुपयाचा फरक आला आहे, म्हणजे 1 रुपयाचं व्याज बसले 25 रुपयाला, म्हणजे 25 रुपयाला 1 रुपये व्याज आले. 25 रुपयाचे 26 झाले म्हणजे 25 रुपयाला 1 रुपये व्याज आले. मग 100ला किती आपल्याला काढायचं असते, 25ला 1, 50ला 2, तर 100ला 4, साहजिकच 4% दर येणार आहे. हे सोडवलं म्हणून सोडवायचं आहे आपल्याला आता. 25 चौक 100 आणि 4 1 4, 4% दर आला. तर एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो. यानंतरचा प्रश्न आहे, ए हा बीच्या दुप्पट वेगानं काम करतो. दोघांना एक काम करण्यासाठी 18 दिवस लागतात म्हणले, तर एकटा येस ते काम किती दिवसात पूर्ण करेल? ए बीच्या दुप्पट वेगानं काम करतो. चला तर हा प्रश्न आपण व्यवस्थित सोडवू सविस्तर आणि लवकरात लवकर कसा सोडवायचा पाहू. ए आणि बी, तर ए बीच्या दुप्पट वेगाने काम करतो म्हणजे डबलच करतो. बीनं एक पट केलं की हा 2 पट करतो म्हणजे दुप्पट करतो. आणि काय म्हटलंय, दोघांनी मिळून जर केलं तर 18 दिवस लागतात. 18 दिवसात दोघं मिळून करताना ए एक काम करेल त्यावेळेस बी 2 काम करतो, म्हणजे एक भाग केला आहे ना तर यानं 2 भाग करतो. म्हणजे दररोज 3 भाग केल्यावर 18 दिवस लागतात. कामाचे 3 भाग दररोज जर केलं तर 18 दिवस लागतात. म्हणजेच 18 त्रिक 54 भागाचं काम आहे. एकूण काम म्हणजे गुणाकार असतो, लक्षात ठेवू. तर 18 त्रिक 54 भागाचं सगळं काम आहे. तर आता विचारलं एकटा येस ते काम किती दिवसात करेल, तर ये तर नेहमी त्या कामाचे 2च भाग करतो, 2 भाग करतो. मग काम तर सगळं 54 भागाचं आहे, 2 भाग करण्यासाठी त्याला किती लागतील, तर 2 न कशाला गुणल्यावर 54 येईल. वरचं 3 18 त्रिक 54, वरचा गुणाकार 54 आलाय. गुणाकार म्हणजे एकूण काम असते, 54 भागाचं काम आहे. रोज 3-3 भाग केल्यावर 18 दिवसात संपत आहे.
म्हणजे 54 भागाचं सगळं काम आहे. मग ते आता एकट्या येणं करायचं म्हटलं तर याला दोनच भाग होतात, म्हणजे त्याला 27 दिवस लागतील. 2ला 27नं गुणल्यावर 54 येईल. किंवा कमी काम केल्यावर दिवस वाढत असते. व्यस्त चलन आहे, व्यस्त चलनाच्या वेळेस समोरासमोरचा गुणाकार सारखा असतो. तर हा जेवढा बी गुणाकार येईल तेवढाच वरचा आलेला असतो. तर वरचा 54 तर खालचा बी 54, 54साठी याला 27नं गुणावं लागेल, म्हणजे 27 दिवस लागतील. किंवा गुणायचं असं 2x बरोबर 3 गुणिले 18 आणि ह्या दोन्ही याला भाग जाईल 92 18 आणि 9 त्रिक सरळ 27 दिवस. तर इतक्या सोप्या पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला सोडवता आला, 27 दिवस. तर ऑप्शन क्रमांक 1 याचं बरोबर उत्तर आहे. चला तर पाहू विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न एकदम सोप्या पद्धतीनं कसं सोडवायचा आहे. तर x minus 6, x minus 2, x plus 4 या संख्या प्रमाणात असल्यास x बरोबर किती असं म्हटलंय. तर या प्रकारचा प्रश्न आपण पर्याय घेऊन सोडवू. समजा याचा 14 पर्याय दिसतो मला, 14 उत्तर घेऊन बघू आपण. एक्सच्या जागेवर 14 ठेवायची किंमत, तर 14 मायनस 2 जर केलं तर हे 12 येईल आणि 14 मायनस 6 केलं तर 8 येईल आणि 14 प्लस 4 केलं तर 18 येईल. असं पर्याय घेऊन ठेवा. आणि 3 पदं परंपरित प्रमाणात असतात आणि मधल्या पदाचं 3 पदं जर असतील तर मधल्या पदाचा जेवढा वर्ग येईल तेवढा कडेच्या पदाचा गुणाकार आला तर तीच एक्सची किंमत असते. तर मधलं पद आपलं आता 12 आलेलं आहे. 12चा वर्ग किती तर 144. मग हा कडचा गुणाकार, कडच्या संख्येचा गुणाकार बी तेवढा आला पाहिजे. 12चा वर्ग 144 तर 18 8 बी 144. त्यामुळं एक्स बरोबर किती येणार आहे तर 14 आपलं करेक्ट उत्तर आहे. एक्स बरोबर 14, 14 किंमत ठेवलेली आपण बरोबर आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा आजचा लास्ट प्रश्न आहे. तर 175ला कोणत्या संख्येने गुणावे म्हणजे उत्तर पूर्णवर्ग संख्या येईल म्हटलंय. उत्तर पूर्णवर्ग आलं पाहिजे. तर पूर्णवर्गाचं काय वैशिष्ट्य असते तर अवयवाच्या प्रत्येकाच्या जोड्या असतात. त्यामुळं अशा प्रकारच्या प्रश्नाला काय करायचं तर सरळेचे फॅक्टर पाडायचे. तर 175चे बारीक बारीक अवयव पाडायचे. तर याला दोन्ही भाग जाणार नाही, मग कडेला 5 आहे, 5नी भागा किंवा 3न पण गेला असता, आपण 5न भागू. 5 त्रिक 15, 2 उरले, परत पुढं 5 आहे 25 झाले, 5 5 25 आणि 5न आणखी भागलं तर 5 7 35, 5 7 35 येईल. 5 7 किती 35 आणि ह्या 7ला मात्र 7नंच भागावं लागेल. तर आता याच्यामध्ये जर आपल्या लक्षात येईल तर उत्तर पूर्णवर्ग आलं पाहिजे. तर पूर्णवर्गाचं काय वैशिष्ट्य असते तर अवयवाच्या जोड्याच असतात. तर 5ला जोडी आहे परंतु 7ला जोडी नाही आहे, त्यामुळे एकटा असेल त्यानं गुणावं. तर 7 एकटा आहे म्हणून 7ने गुणावे.
7ने गुणावे, मग पूर्ण वर्ग नक्की येईल. तर 7 एकटा आहे म्हणून 7ने गुणावे, 7ने गुणावे. गुणावं म्हणलं तरी असंच आणि भागावं म्हणलं तरी असंच. जी एकटी संख्या दिसेल त्यानंच गुणावं. गुणल्यावर बी पूर्ण वर्ग येईल आणि भागल्यावर बी पूर्ण येईल. भागल्यावर म्हणजे हे 7 कट होईल, त्यावेळेस 5 5 25 हा वर्गच राहणार आहे, किंवा गुणल्यावर बी वर्गच राहणार आहे. त्यामुळे जे एकटा असेल त्यानंच गुणावं त्यानंच भागावं. या प्रकारचा प्रश्न असेल तर असं सोडवायचं आहे. तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथंच थांबतोय. आज आपण अतिशय महत्त्वाचे असे स्पर्धा परीक्षेमध्ये पोलीस भरती तसेच इतरही स्पर्धा परीक्षेला अतिशय महत्त्वाचे असे ठरणारे प्रश्न गणिताचे घेतलेले आहेत. सगळे ट्रिकी मॅथ पद्धतीने हे प्रश्न घेतलेले आहेत, आपण ट्रिकनं घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी दररोज चॅनेलसोबत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. Thank you, thank you very much.